प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक आणि वैद्यकीय आरोग्य समितीचे सदस्य योगेश शेवरे यांच्या वाढदिवसानिमित्त सातपूर शहर परिसरात अनेक समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्र्यंबकेश्वर येथील अनाथ आश्रमातील मुलांना शालेय साहित्याचं वाटप आणि भोजनाच्या कार्यक्रमानं या उपक्रमांना सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रभागातील महादेववाडी येथील महिला नागरिकांना कचरापेटी वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या उपक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त अभिषेक कृष्णा, मनसेचे गटनेते सलीम मामा शेख, मनसेचे नेते प्रदीप पवार, सातपूर प्रभाग सभापती माधुरी बोलकर, नगरसेविका पल्लवी पाटील, सुदाम नागरे, शशी जाधव आदींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तत्पूर्वी मनपा आयुक्त अभिषेक कृष्णा यांनी या उपक्रमाविषयीचे मनोगत व्यक्त करत नगरसेवक योगेश शेवरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
कचरा आम्हाला याच्या विलगीकरण करायचं आहे. हा 2016च्या MSWच्या नियमाप्रमाणे प्रत्येक नागरिकांसाठी कंपल्सरी झालेला आहे, म्हणजे आवश्यक आहे. जर असा केला नाही तर आपण गुन्हा सुद्धा नोंदवू शकतो त्यांच्यावरती. पण आम्ही तसं करत नाही. आम्ही तुमच्या सहकार्य, तुमच्यासाठी, तुमच्या पाठीशी आम्ही उभं आहोत महानगरपालिका म्हणून. आणि मला फार आनंद वाटतोय की इथे या महानगरपालिकेमध्ये सर्व सदस्य याच्यामध्ये रस घेत आहेत आणि ते स्वतःहून असे कार्यक्रम आयोजित करून काही डस्टबिनच्या वाटप ते स्वतःहून ते करतायत. मला पूर्ण खात्री आहे की नाशिक महानगरपालिकेचं क्षेत्र लवकरात लवकर 2-3 महिन्यामध्ये कचरा विलगीकरणाचे क्षेत्र असणार आणि सोर्स पासून जे आपल्याला कचरा विलगीकरण करायचं आहे त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळणार. त्याच्यासाठी आपल्या सहकार्याची फार आवश्यकता आहे.
अंबिका स्वीट त्र्यंबक रोड इथे पार पडलेल्या या समाजोपयोगी उपक्रमावेळी नागरिकांना कचरापेटीचं वाटप करून या कचरापेटीमध्ये ओला आणि सुका कचरा वेगळा ठेवण्यासंबंधीची माहिती देत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सुमारे 9000 कचरापेट्यांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी उपस्थितांनी पुष्पगुच्छ न देता रोपे भेट देऊन नगरसेवक योगेश शेवरे यांना शुभेच्छा दिल्या. या उपक्रमानंतर प्रभागातील मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना 1500 वह्यांचं वाटप करण्यात आलं. महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीनं यानंतर वृक्षारोपणाचा देखील उपक्रम राबविण्यात आला. तसेच रक्तदान शिबिर, धार्मिक पुस्तकांचे वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेही उपक्रम घेण्यात आले. यानंतर सायंकाळी अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम सौभाग्य लॉन्स इथे पार पडला.
या कार्यक्रमाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील नगरसेवक कुणाल पाटील, शिर्डीचे नगरसेवक राहुल शेळके, इगतपुरीचे नगरसेवक फिरोज पठाण यांसह आमदार सीमा हिरे, मनसेचे गटनेते सलीम मामा शेख, सुदाम नागरे, महेश हिरे, नगरसेवक भागवत आरोटे, महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विक्रम नागरे, गोकुळ निगळ, स्वप्नील पाटील, करण गायकर, नंदुशेठ जाधव, गोकुळ नागरे, गणेश बोलकर, भाजपा सातपूर अध्यक्ष राजेंद्र दराडे, रवी काळे आदी उपस्थित होते. याप्रसंगी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील नगरसेवक कुणाल पाटील यांनी शुभेच्छा देताना अनुभव व्यक्त केले.
आणि आमची मैत्री म्हणजे काहीतरी वेगळ्या अनोखी, एक अनोखी मैत्री आमची, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आमची मैत्री झालेली आहे. आणि आम्ही दोघांनी म्हटलं होतं की तुम्ही सुद्धा नगरसेवक व्हायचं, मी सुद्धा नगरसेवक होईल, तुम्ही सुद्धा सभापती व्हायचं, मी सुद्धा सभापती होईल. स्थायी समिती तुम्ही पण घ्यायची, मी पण घेणार. आणि मी आज स्थायी समितीचा एक सदस्य झालोय. तसंच त्यांना सुद्धा मी सलीम मामांना एक विनंती करेल, अगोदर स्थायी समितीमध्ये घुसवा, म्हणजेच स्थायी समितीमध्ये त्यांचं आगमन करा आणि त्यांना जसे तुम्ही सभापती होतात विद्यमान, तसं त्यांना सभापती सुद्धा आणि पुढील विधानसभा सुद्धा लढवायला संधी द्याल. आज खरोखर मला आनंद वाटतोय की माझा मित्र आज कुठेतरी मोठा होताना मी बघतोय आणि त्याचा वाढदिवस आज आमदार, नगरसेवक, सभापती, अनेक मान्यवर आणि मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित देऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढा जल्लोष, खरोखर मला आनंद होतोय.
या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी रवी शेट्टी यांच्या गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला.
इम्तिहान लेती है दिल जलो की जान, दिल जलो की जान, दिल जलो की जान लेती है। भले चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
यावेळी मनसेचे गटनेते सलीम मामा शेख यांनी मामाचा भाचा नगरसेवक झाला, आता इगतपुरीचा आमदार देखील होईल अशा आशा व्यक्त करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
भाईचा भाऊ नगरसेवक नाही झाला, मामाचा भाचा नगरसेवक झाला.
आणि ज्या वेळेस योगेशचा पक्षप्रवेश सोहळा होता, आपण म्हणतो ना चांगल्या कामाला अनेक मांजरासारखे अनेक माणसं आडवी गेली. योगेशला पक्षामध्ये घेऊ नका, योगेशला पक्षात घेतलं तर पक्षाची बदनामी होईल, तुम्ही सुद्धा निवडून येणार नाही. पण मी मनाशी निश्चय केलेला होता करणजी, मी जरी निवडून आलो नाही पण माझा भाचा निवडून आल्याशिवाय मी राहणार नाही. आणि त्याच वेळेस ज्या पक्षप्रवेश झाला आणि त्याच पक्षप्रवेशात माझं मी छोटंसं भाषण केलं होतं आणि योगेशला मी शब्द दिला होता, मी शकुनी मामा नाहीये, मी खरा खुरा मामा आहे आणि तुला ह्या महानगरपालिकेमध्ये निवडून आल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि आज योगेश निवडून आलेला आहे आणि आपल्या सर्वांची स्वप्न आहे योगेश सभापती झाला पाहिजे. आपल्या पाटील साहेबांनी सांगितलं त्याला स्थायी समितीवर पाठवलं पाहिजे.
यानंतर नगरसेवक योगेश शेवरे यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी उपस्थितांनी पुष्पगुच्छ आणि शाल देत शुभेच्छा दिल्या. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.